शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर आमचे या SCT वैदिक सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीच्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बापूसाहेब गायकवाड या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला, मकावरती मका येईल का? मित्र हो, पहिलं आपण हे समजून घेऊ की मकावरती मका पीक काय येत नाही. जर आपण केलं तर त्याला रोगराई येते, उत्पन्नात घट होते किंवा इतर प्रकारच्या समस्या येतात. मित्र हो, जसं आपण गरीब घरामध्ये किराणा जो असतो तो लिमिटेड असतो आणि शिरा तुम्ही केला तर तुम्हाला उद्या तुम्ही शिरा करायचं म्हटलं तर तूपच संपलेलं असतं, दूधच संपलेलं असतं, साखरच कमी असते. जसं घरातल्या राशन मधला एक एक सामग्री संपल्यामुळे जसं रवा आपला अधिक रुचकर होत नाही, तसंच पिकाला जे आवश्यक असलेली मूलद्रव्य आहे जमिनीमध्ये ती संपत गेल्यामुळे केमिकल, ऑर्गॅनिक आणि जैविक मध्ये तुमचं पुढच्या वेळेस ते पीक त्याप्रमाणे चांगलं येत नाही. हेच तुम्ही जर श्रीमंताच्या घरामध्ये पाहिलं तर त्याचा पूर्ण महिन्याचा पूर्ण बाजार भरलेला असतो. तुम्ही 4 वेळा नाही 5 वेळा जरी रवा केला तरी अगदी केशर टाकलेला, ड्रायफ्रुट टाकलेला बदाम मस्तपैकी छान होतो. याचं कारण असं आहे की SCT वैदिक मध्ये आपण माती सुपीक करतो, त्यामुळे माती सुपीक झाल्यामुळे त्या पिकाला लागणारं जे पोषण आहे तुम्ही 2 वेळा 3 वेळा जरी ते पीक घेतलं तरी पण ते संपत नाही. मग SCT वैदिक मध्ये आपण काय करतो की माती बलवान केल्यामुळे मातीला RNPH, SSM, HG आणि कृषी अमृतचा डोस देऊन आपण ती माती सतत रिचार्ज करत राहतो आणि त्याच्यामुळे सेंद्रिय कर्बाचं व्यवस्थापन झाल्यामुळे सुपीक मातीमध्ये तुम्ही किती वेळा जरी पीक काढलं तरी ते पीक पुन्हा जोमदारच येतं. जसं आपण 30-40 वर्षापूर्वी त्याच पिकावर ते पीक केलं तरी सुंदर येतं. केमिकलमध्ये, ऑर्गॅनिकमध्ये आणि जैविकमध्ये हे घडत नाही, कारण त्याच्यामध्ये माती सुपीक होत नाही, फक्त पीकच तेवढं तात्पुरतं चांगलं आहे. आणि म्हणून आपण जर SCT वैदिकच्या युट्यूब चॅनलवर जर गेला तर तुम्हाला या हजारो व्हिडिओमध्ये असे शेकडो व्हिडिओ बघायला मिळतील ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आले पिकावर आले पीक केलेले, एकाच वेळेवरती 6-6 पिकं केलेले भोयटे बाबा साताऱ्याचे, तुम्ही त्यांचा अनुभव घेऊ शकता. अशा प्रकारे अनेक अनुभव तुम्हाला SCT वैदिकमध्ये बघायला मिळतील. धन्यवाद.